आज आपण महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांनी काढलेले राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांनी काढलेला जो परिपत्रक आहे, दिनांक 22/11/2024ला निर्गमन झालेले परिपत्रक आहे. त्याचा विषय असा आहे, संविधान अमृत महोत्सव सन 2024-25 पासून घर घर संविधान कार्यक्रम साजरा करण्याबाबत. या ठिकाणी आपल्या शाळेला कोणकोणते उपक्रम घ्यायचे या ठिकाणी आपण पाहूया. भारतीय राज्यघटनेबाबत जागरूकता तसेच संविधानाची मूल्ये शालेय महाविद्यालयीन विद्यार्थी तसेच देशाचे भावी नागरिक यांच्यापर्यंत पोहोचावीत यासाठी राज्यातील प्राथमिक व माध्यमिक शाळा, सर्व प्रकारची व्यावसायिक बिगर व्यावसायिक महाविद्यालय, शैक्षणिक संकुले, शासकीय वसतिगृहे व शासकीय निवासी शाळा, शासन मान्यता प्राप्त अनुदानित विनाअनुदानित स्वयं अर्थसहाय्यित शाळा, आश्रमशाळा व वसतिगृहे तसेच ग्रामीण व नागरी स्वराज्य संस्था, महाराष्ट्र विधान परिषद, विधानसभा अशा सर्व ठिकाणी भारतीय संविधानास 75 वर्षे पूर्ण झाल्यानिमित्त सन 2024-25 या अमृत महोत्सवी वर्षात संविधान अमृत महोत्सव म्हणजे घर घर संविधान साजरा करण्यासंदर्भात कळविले आहे. त्या अनुषंगाने शालेय स्तरावर खालील उपक्रमाचे आयोजन करावे लागणार आहे आपल्याला. दिनांक 26 नोव्हेंबर 2024 ते 26 जानेवारी 2025 म्हणजे जवळजवळ 2 महिने आपल्याला हा कार्यक्रम आपल्याला राबवायचा आहे. ते कार्यक्रम कोणकोणते या ठिकाणी आपण पाहूया. उपक्रम शाळा महाविद्यालय पहिला दिवस बघा, म्हणजे पहिला उपक्रम शाळा महाविद्यालय वसतिगृह यांच्या दक्षिण भागात संविधानाची उद्देशिका लावणे, म्हणजे 26 नोव्हेंबरला म्हणजे आज. त्याचं स्वरूप कसं असणार आहे, कायमस्वरूपी लावण्यात यावी. 2. शालेय परिपाठात तसेच वसतिगृह प्रार्थनेत दररोज संविधान प्रस्ताविका उद्देशिकेचे वाचन विद्यार्थ्यांकडून करून घेणे कायम चालू ठेवणे आवश्यक आहे परिपाठाच्या वेळेस. शालेय वाचनालयात संविधानाच्या किमान 5 प्रती विद्यार्थ्यांना वाचण्यासाठी उपलब्ध करून देणे हा पुढचा उपक्रम. शालेय ग्रंथालयात इंग्रजी मराठी किमान 5 प्रती ठेवण्यात याव्यात. भारतीय संविधानाबाबत सर्वसाधारण माहिती देणे, जसे निर्मिती, निर्मिती समिती, अनुच्छेद, विशेषता, कर्तव्य यावर व्याख्यान किमान 60 ते 90 मिनिटे. यासाठी तज्ज्ञ मार्गदर्शक किंवा शाळेतील शिक्षक यांनी माहिती देणे आवश्यक आहे. विद्यार्थ्यांना भारतीय संविधानातील प्रमुख प्रकरणे, हक्क आणि कर्तव्ये यावर मार्गदर्शन करणे यासाठी तज्ज्ञ मार्गदर्शक किंवा शाळेतील शिक्षक यांनी माहिती देणे आवश्यक आहे. कार्यशाळाद्वारे विद्यार्थ्यांना संविधानाची तत्त्वज्ञान आणि मूल्ये समजावून सांगणे. विषय तज्ज्ञाचा यासाठी विषय तज्ज्ञाचा एक गट तयार करून त्यांनी कार्यशाळेत घेण्यात येणारे उपक्रम प्रथम तपासावेत व प्रमाणित करावेत. नंतर पुढचा उपक्रम संविधान मूल्ये यावर पथनाट्य तयार करणे. यासाठी विषय तज्ज्ञाचा एक गट तयार करून त्यांनी संविधान मूल्ये यावर तयार केलेले पथनाट्य प्रथमतः तपासावेत, प्रमाणित करावेत. पुढचा उपक्रम शाळा महाविद्यालयात संविधानाचे विविध मुद्द्यावर फलक, पोस्टर आणि प्रदर्शन आयोजित करणे. यासाठी विषय तज्ज्ञाचा एक गट तयार करून त्यांनी संविधानासंबंधी फलक, पोस्टर व प्रदर्शन प्रथमतः तपासावेत व प्रमाणित करावेत. नंतर पुढचा उपक्रम आहे बघा, संविधान दिन कार्यक्रम आयोजित करणे, ज्यात पथनाट्य आणि पोस्टर प्रदर्शन याचा समावेश करावा. त्यासाठी विषय तज्ज्ञाचा एक गट तयार करून त्यांनी संविधानासंबंधी फलक, पोस्टर व प्रदर्शन प्रथमतः तपासावेत व प्रमाणित करावेत. पुढचा उपक्रम बघा, संविधानावर आधारित निबंध लेखन, भाषण, वादविवाद, चित्रकला स्पर्धा इत्यादी उपक्रमाचे आयोजन करावे. हे सर्व आपण शाळेत आयोजन करणार आहोत. विषयतज्ञ यासाठी विषयतज्ञाचा एक गट तयार करून त्यांच्या मार्गदर्शनाखाली नमूद उपक्रम राबवावेत. पुढचा उपक्रम बघा, प्रजासत्ताक दिनी संविधानातील मूल्यावर आधारित सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन व सादरीकरण. बघा, आपल्याला 26 जानेवारीला सांस्कृतिक कार्यक्रम घ्यायचे आहेत, त्यासाठी त्यांनी प्रजासत्ताक दिनी संविधानातील मूल्यावर आधारित आपल्याला सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करायचे, जसे देशभक्तीपर गाणे, नाटक आणि नृत्य. यासाठी विषय तज्ज्ञाचा एक गट तयार करून त्यांच्या मार्गदर्शनाखाली सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन व सादरीकरण करण्यात यावे. संदर्भ क्रमांक 3 नुसार शालेय शिक्षण व साक्षरता विभाग, नवी दिल्ली यांच्याकडून 26 नोव्हेंबर संविधान दिनी एक मॉड्यूल म्हणजे दीक्षा प्लॅटफॉर्मवर अपलोड करण्यात येणार आहे. म्हणजे दीक्षा ॲप्सवर हे संविधान दिनावर आधारित एक व्हिडिओ अपलोड करण्यात येणार आहेत. तर दिनांक 26 नोव्हेंबर 2024 रोजी संविधान दिन साजरा करण्यासाठी आणि त्यानंतरच्या उपक्रमासाठी हे मॉड्यूल संदर्भ म्हणून वापरण्यात यावे. तसेच PME विद्या प्लॅटफॉर्मवर देखील संविधान दिनानिमित्त एक व्हिडिओ देखील अपलोड केला जाईल. तो व्हिडिओ विद्यार्थ्यांना दाखवण्यात यावा. त्याचप्रमाणे MyGov पोर्टलवर प्रश्नमंजुषा अपलोड केली जाईल. सर्व विद्यार्थी, शिक्षक, पालक व पर्यवेक्षी यंत्रणेतील सर्व अधिकारी MyGov पोर्टलवर लॉग इन करून सदर प्रश्नमंजुषा सोडवावी. म्हणजे त्यातील प्रश्नोत्तर आपल्याला सोडवायचे आहेत. याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. तसेच शाळांनी आयोजित केलेले विविध उपक्रमाचे फोटो, म्हणजे वरती बघा, आपण जे 11 उपक्रम घेणार आहोत त्या 11 उपक्रमाचे फोटो देखील आपल्याला जतन करून ठेवायचे आहेत. व्हिडिओ काढून ठेवा. जिओ टॅगिंग कॅमेरा आणि जो कॅमेरा वापरणार आपण तो जिओ टॅगिंग कॅमेराचा वापर करूनच त्यात फोटो काढा आणि आपल्याला अपलोड दिलेल्या वेबसाईटवर आपल्याला अपलोड करायचे आहेत. MyGov पोर्टलवर अपलोड करावीत. अशा प्रकारे आपल्याला हा घर घर संविधान दिन साजरा करायचा आहे. याचे अवश्य ते फोटो, व्हिडिओ काढून ठेवा आणि दिलेल्या लिंकवर अपलोड करण्यात यावे लागणार. अशा प्रकारे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.